पिंपरी विधानसभा संवाद यात्रा, या संवाद यात्रेच्या माध्यमातून पिंपरी विधानसभेमध्ये जे संपूर्ण 8, 8.5, 8.5 प्रभाग येतात, त्या प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही पदयात्रा करणार आहोत. ही पदयात्रा एक 3 ते 4 किलोमीटरची पदयात्रा असणार आहे. या पदयात्रेच्या माध्यमातून आम्ही देशामध्ये, राज्यामध्ये वाढणारी बेरोजगारी, महागाई, गुन्हेगारी, आज पिंपरी विधानसभेमध्ये सामाजिक सुरक्षेचा, महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आहे. या सगळ्या समस्यांना घेऊन आम्ही नागरिकांपर्यंत पोहोचणार आहे. त्यांच्या समस्या अजून याच्या इतरही अजून ज्या समस्या असतील, अडचणी असतील, त्या जाणून घेणार आहोत. प्रत्येक रविवारी एका प्रभागामध्ये आम्ही ही पदयात्रा करणार आहोत. अशा टोटल 8 पदयात्रा आम्ही करणार आहोत आणि नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत.
भाऊ, काय सांगाल? खरं तर पाहिलं गेलं तर सामाजिक न्याय विभागाकडून आपण विधानसभेला इच्छुक आहात का?
हो, नक्कीच मी इच्छुक आहे आणि आम्ही तयारी करत आहोत त्या हिशोबाने. आज प्रत्येक बूथवर आणि प्रत्येक मतदारापर्यंत आमचा पोहोचण्याचा या पिंपरी विधानसभा संवाद यात्रेच्या माध्यमातून प्रयत्न असणार आहे.